नमस्कार, आपण पाहत आहे Fast News Maharashtra. Fast news Maharashtra मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे.
हिंदू हृदय सम्राट माननीय शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांचा, पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांचा, आदित्य ठाकरे यांचा. परिवहन मंत्री आता करायचं काय? या पालकमंत्री आता करायचं काय? एसटी भाडेवाढ करणाऱ्या शासनाचा, एसटी भाडेवाढ करणाऱ्या शासनाचा.
एसटी भाडेवाढ रद्द, एसटी भाडेवाढ रद्द, एसटी भाडेवाढ करणाऱ्या
एसटी भाडेवाढ करणाऱ्या सरकारचा, एसटी भाडेवाढ करणाऱ्या सरकारचा, एसटी भाडेवाढ करणाऱ्या शासनाचा आवाज कुणाचा? कुणाचा आवाज कुणाचा?
आपण जर बघितलं असेल तर सरकार त्यांची एस टी महामंडळाची देणी तिथं देत नाही. सरकार नुसतं योजना जाहीर करतंय, पण जे देणं एस टी महामंडळाला आहे ते मात्र देत नाही. ते देणं जर राज्य सरकारनं एस टी महामंडळाला दिलं तर मला वाटतंय अशा पद्धतीची भाडेवाढ करायची कुठलीही गरज त्या ठिकाणी महामंडळाला पडणार नाही. एकीकडे सरकार सांगतंय आम्ही हे मोफत देऊ, ते मोफत देऊ, आणि अशा पद्धतीनं एस टी मध्ये प्रवास करणारा माणूस कोण आहे? सर्वसामान्य माणूस एस टी प्रवास करतो. सर्वसामान्य माणसाला प्रवास करण्याचा अधिकार मला वाटतं केवळ एस टी मुळे आहे. आणि अशा सामान्य माणसाचा खिसा कापायचं काम जर सरकारी भाडेवाढ करून करत असेल तर मला वाटतं त्याचा धिक्कार आहे. आमची मागणी आहे की तातडीनं जे भाडेवाढीचा निर्णय त्या ठिकाणी एस टी महामंडळाचा घेतला गेलाय तो ताबडतोब त्या ठिकाणी रद्द करावा आणि सर्वसामान्य माणसाला दिलासा द्यायचं काम त्या ठिकाणी सरकारनं करावं, ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची मागणी आहे.
दादा, अ, सध्या जे इलेक्ट्रिक बस चालू केलेल्या आहेत, बऱ्याच अ, बस.
खाजगीकरणाचा निर्णय घेतला होता. आता फडणवीसांनी निर्णय तो रद्द केला आणि आता पालकमंत्री, थोडक्यात परिवहन मंत्री सुद्धा फडणवीस यांच्या निर्णयामध्ये हो होला हो मिश्रण दिसत आहे.
नाही, मग माझं काय मत आहे, सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी जो पहिला निर्णय रद्द केला त्यातून सिद्ध होतं की ह्यात भ्रष्टाचार होता.
भ्रष्टाचार होता म्हणून ते रद्द केला, पण त्याच्या आधी जर काही बस असं आल्या असतील, त्या इलेक्ट्रिक बस आल्यात, काही बस आलेल्या आहेत, मग तो निर्णय कुणी घेतला, त्याची चौकशी करणार का? आणि ह्या जे दोषी आहेत यांच्यावर सरकार कारवाई करणार का? निर्णय रद्द घेतला रद्द केला म्हणजे त्याची सगळी चूक सुधारली असं नाही. त्यात जो भ्रष्टाचार झालेला आहे हा भ्रष्टाचार फडणवीस सरकार बाहेर काढणार का, हा आमचा प्रश्न त्यांना आहे. इलेक्ट्रिक बसच्या बाबतीत सांगतो, हा खूप मोठा घोटाळा या अधिकाऱ्यांनी, या महायुती सरकारने केलेला आहे. आणि इलेक्ट्रिक बसमध्ये जवळपास पाच हजार बस येणार आहेत, त्यातल्या काही बस आलेल्या आहेत. त्याचा जर आपण रेट बघितला तर इलेक्ट्रिक बसमध्ये त्या प्रवासी असो नाही तर नसो, त्याला बहा बासष्ट रुपये बहात्तर रुपये वेगवेगळ्या बससाठी रेट आहेत. त्या कंपनीला देणं बंधनकारक आहे. दुसऱ्या बाजूला ड्रायव्हरही त्याच कंपनीचा असणार आहे आणि मग त्यावेळेस जर ड्रायव्हर कंपनी देत असेल आणि अशा पाच हजार बस जर एस टी महामंडळाच्या ताफ्यात आल्या तर आता जे एस टी महामंडळाचे कर्मचारी आहेत त्यांना ड्युट्या मिळणार नाहीत. मग त्यांच्या पगारीचं काय, त्यांच्या पोटापाण्याचं काय? दुसऱ्या